जिथे सिंहाचा गुरु कोसळतो, तिथे इतिहास पुन्हा उठतो. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तेहतीस या काळात सिंह राशीच्या जीवनात असा एक गुरूचा प्रवास घडणार आहे, जो गुरूचा अत्याचार म्हणून ओळखला जाईल. हा काळ तुमच्यासाठी एक ऐतिहासिक पुनरावृत्तीचा कालखंड ठरेल, ज्यात पुनर्जन्माचे कर्म, जुने शत्रू, विसरलेली स्वप्ने आणि दडपलेली शक्ती पुन्हा समोर येतील. हा काळ केवळ वैयक्तिक पातळीवरच नव्हे, तर घरच्यांच्या, समाजाच्या आणि राष्ट्राच्या इतिहासावर परिणाम करणारा ठरू शकतो. सिंह राशी हा स्वतः एक तेजस्वी सूर्य आहे. त्याच्या आयुष्यात आलेली प्रत्येक घटना, प्रत्येक वळण हे केवळ वैयक्तिक नसते, तर ती त्याच्या सभोवतालच्या अनेक लोकांवर, वंशावर, काळावर परिणाम करते. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तेहतीस हा काळ सिंह राशीसाठी केवळ एक परीक्षा नाही, तर ब्रह्मांडाच्या नियमित सिंहाच्या माध्यमातून लिहिली जाणारी एक अद्भुत, रहस्यपूर्ण आणि ऐतिहासिक पुनरावृत्ती आहे. या काळात गृह गुरुग्रह सिंह राशीवर जे परिणाम करणार आहे ते पाहतात आपण एका खोल आध्यात्मिक आणि मानसिक प्रवाहात प्रवेश करत आहोत. गुरुग्रह गुरुग्रहाची भूमिका. गुरु म्हणजेच ज्ञान, धर्म, भाग्य, उच्च शिक्षण, न्याय, वडीलधारी मंडळी, गुरु ब्रह्मदेवांशी संबंध आणि मुख्य म्हणजे जीवनाचे उच्च उद्दिष्ट दर्शवणारा ग्रह. पण जेव्हा गुरु पीडित अवस्थेत शत्रुस्थानी किंवा राहू शनी अवस्थेत केतूसारख्या ग्रहाच्या छायेत येतो, तेव्हा तो एक प्रकारचा अत्याचार करणारा गुरु ठरतो. सिंह राशी सिंह राशीसाठी हे अत्याचार दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहेत. टप्पावार गुरुचे सिंह राशीवर परिणाम. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तेहतीस. पहिलं वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस प्रारंभ. छुपे शत्रू जागे होतात. गुरु मेष राशीत शत्रू, स्पर्धा, आजार, मानसिक दबाव यांचे संकेत. सिंह राशीच्या लोकांना स्वतःवर विश्वास वाटू लागतो. आत्मगौरव ढासळतो. ठिकाणी गुप्त विरोध, घरात विश्वासघात, शरीरात मानसिक थकवा, न्यूनगंड. प्रतिक्रिया म्हणजेच ही सुरुवात असूनही ब्रह्मदेव गुरुच्या माध्यमातून सिंहाला स्पष्ट संकेत देतोय, लढाई सुरू झाली आहे. दुसरं वर्ष म्हणजे दोन हजार सव्वीस. संबंधाची उलथापालथ, जे जवळचे तेच धोका देतील. गुरु राहूच्या जवळ जातो. युती युतीत दुष्ट प्रभाव निर्माण होतो. विवाह, पार्टनर, व्यावसायिक भागीदारीतील फसवणूक, कायदेशीर अडचणी, कोर्ट कचेऱ्या, घरातील स्त्री सदस्याकडून भावनिक आघात. प्रतिक्रिया म्हणजे सिंह राशीचा आत्मसन्मान डगमगतो. पण यातून जन्मतो तो एक नवीन सिंह, जो आता भोळा राहणार नाही.
तिसरं वर्ष म्हणजे दोन हजार सत्तावीस. भाग्याने पाठ फिरवली. नवम स्थानावर गुरूची दृष्टी, पण पीडित असल्याने धर्म, भाग्य, आध्यात्मिक जीवन डगमगते आणि धार्मिक दृष्टिकोनावर प्रश्नचिन्ह, शिक्षणात अडथळे, गुरुनानकाकडून अपेक्षित मार्गदर्शन मिळत नाही. प्रतिक्रिया म्हणजे सिंह या काळात स्वतःचा पूर्वभाव करत असतो. पूर्वी ज्याच्यावर विश्वास ठेवला त्याने सोडले आणि आता आंतरिक शक्ती जागृत होते. चौथं वर्ष म्हणजेच दोन हजार अठ्ठावीस. कर्मभोगाची पूर्ण पराकाष्ठा. गुरु वृषभ राशीत नवम स्थानात असला तरी राहूच्या दृष्टीने बाधित. पितृदोष उघड होतो. पूर्वजांचे कर्म फळते. वडिलोपार्जित संपत्ती अडचण, घरातील स्त्रियांकडून विरोध. आर्थिक नुकसान, गुंतवणुकीचे नुकसान. प्रतिक्रिया म्हणजे सिंह राशीची वंशपरंपरा तपासतोय, कारण जे घडतंय ते फक्त त्याचं नाही, ते संपूर्ण कुलाचं आहे. पाचवं वर्ष म्हणजे दोन हजार एकोणतीस. आत्म्याचा मृत्यू, नवजीवनाचा प्रारंभ. कर्मस्थानावर गुरूची दृष्टी, पण त्याने पण त्या दृष्टीने पूर्वीचे सर्व नियम पण त्या दृष्टीने पूर्वीचे सर्व निर्णय विस्कळीत होतात. नोकरीत मोठा बदल, व्यवसायात अपयश, नव्याने सुरुवात करावी लागते. आत्मविश्वास पुन्हा प्रस्थापित करण्याचा प्रयत्न. वैयक्तिक स्वप्न धुळीला मिळतात, पण त्यातून नवीन दृष्टिकोन जन्माला येतो. प्रतिक्रिया म्हणजे सिंह पुन्हा उभा राहतो, यावेळी भूतकाळाच्या राखेतून. सहावं वर्ष म्हणजे दोन हजार तीस. गूढ उलगडते गूढ उलगडते. इतिहासाची पुनरावृत्ती सुरू. जुने कागदपत्र, पूर्वजांचे रहस्य, घरात लपलेली माहिती सापडते. ब्रह्मदेव सिंहाशी संवाद साधतो. अकल्पनीय योग जुळून येतात. आध्यात्मिक दृष्टिकोन विकसित होतो. वडिलांशी किंवा गुरूंशी दुरावा संपतो. प्रतिक्रिया म्हणजेच सिंहाला समजते, जे काही घडलं ते आवश्यक होतं. सातवं वर्ष म्हणजेच दोन हजार एकतीस. आध्यात्मिक क्रांती. ब्रह्मतेज प्रकट होते. गुरु मिथुन राशीत, सिंहाच्या नवम स्थानावर दृष्टी. नवा धर्ममार्ग, नवा गुरु, नवीन जीव जीवनध्येय. सिंह राशीच्या लोकांचा लौकिक आध्या आध्यात्मिक क्षेत्रात वाढतो. दानधर्म, अध्यात्मक, सामाजिक कार्य याकडे वळण. प्रतिक्रिया सिंह आता राजा नसून एक ऋषीराजा होतोय, जो ज्ञानाचा वाटाडा आहे.
आठवं वर्ष म्हणजे दोन हजार बत्तीस ते दोन हजार तेहतीस पुनर्जन्म आणि राज्याभिषेक. गुरु कर्क राशीत जातो, सिंहाच्या बाराव्या स्थानात. आत्मशुद्धी, ज्ञानशक्ती, ध्यान साधना याचा शिखरबिंदू दोन हजार तेहतीसमध्ये सुरू. दोन हजार तेहतीसमध्ये गुरु सिंह राशीत येतो आणि आता सिंह पुन्हा सिंहासनावर विजयमान होतो. विरामान आणि आता सिंह पुन्हा सिंहासनावर विराजमान होतो. समाज, परिवार, राष्ट्र यामध्ये राशीचे नेतृत्व, काव्य, शिक्षण, अध्यात्म, व्यवस्थापन या क्षेत्रात भरभराट. प्रतिक्रिया हा सिंह आता ब्रह्मतेजसंपन्न आहे. त्याला लढाई करावी लागत नाही. त्याचा तेज पाहून विरोध झुकतात. आध्यात्मिक अर्थ आणि ब्रह्मदेवाचा गुप्त प्लॅन. ब्रह्मदेव या काळात सिंह राशीच्या माध्यमातून एक मोठा परिवर्तन घडवत आहेत. या राशीत जन्मलेले लोक केवळ त्यांच्या कर्मासाठी नाही, तर एक आध्यात्मिक जागृतीसाठी निवडले गेले आहेत. सिंह हा सूर्याचा पुत्र आहे आणि सूर्यच ब्रह्मदेवाचा तेजस्वी भाग आहे. त्यामुळे या काळात सिंह राशीचा प्रत्येक संघर्ष, प्रत्येक घाव म्हणजे एका नव्या धर्मयुद्धाची तयारी आहे. सिंह राशीवरील गुरुचे हे अत्याचार म्हणजेच वास्तवात एक ब्रह्मयज्ञ आहे. या यज्ञामध्ये सिंहाचा आहे अहं, मोह, अपेक्षा, भूतकाळ, गर्व हे सर्व होम होणार आहे आणि त्यातून उरेल तो एक दिव्य सिंह, जो नुसता सिंह नसेल तर ब्रह्मतेजाचा वाहक असेल. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तेहतीस या काळात सिंह राशीचे जातक स्वतःचेच नव्हे तर अनेक पिढ्यांचे आणि पुढच्या युगाचे नेतृत्व करायला सिद्ध होतील. गुरु अत्याचार करतोय हे फक्त ब्रह्म सत्य आहे, अंतर्गत सत्य हे आहे ब्रह्मदेव सिंह राशीला अमरत्व देतोय. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.